आता बऱ्याच लोकांना ना पंचमुखी हनुमानाबद्दल पण अनेक गैरसमज असतात, म्हणजे त्यांना खूप वाटतं की काय केलं पाहिजे एक्झॅक्टली.
बरोबर. की महाराष्ट्रात नव्याण्णव किंवा शंभर टक्के घरांमध्ये पंचमुखी हनुमानाची चुकीची फ्रेम लावली जाते. पण पंचमुखी हनुमानातला जो उत्तर भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून फोटो लावायचा आहे तो आहे नरसिंह अवतारातला. त्यामुळे मारुतीचा तो जो चेहरा आहे तो सिंहासारखा, म्हणजे भगवान श्री विष्णूंचं नरसिंह स्वरूप जे आहे त्या रूपातला तो फोटो पाहिजे आणि तोच फोटो तो समोर पाहिजे,
तो समोर पाहिजे, म्हणजे नरसिंहाचं जे रूप आहे ते समोर पाहिजे, ओके.
तो समोर पाहिजे. आणि त्या लावण्यानं काय होतंय, जर का तुमच्या घरावरती तुम्ही उत्तर भिंतीवरती लावू शकताय दक्षिणेकडे तोंड करून, आणि शक्यतो तुमच्या मुख्य चौकटीच्या वर जर उत्तर उत्तराभिमुख घर असेल नसेल तर प्रॉपर सेंटरला उत्तरेच्या तुम्ही ते लावू शकता.
आणि ती लावायची कुठं, कुठल्या दिशेला?
त्यानं काय होतं, एखादी निगा नकारात्मक एनर्जी तुमच्यावरती आली आहे किंवा कोणी काय ब्लॅक मॅजिकल अशा काही गोष्टी केल्यात, मग ते सुद्धा ह्या वास्तूमध्ये येत आहे.
मॅजिक.
एक दोन वाक्यात मी तेही सांगेन. तर ह्या गोष्टींना वॉर्ड ऑफ करायसाठी ती एनर्जी आपल्याला यूज करायची असते.